हॅलो फ्रेंड्स, मी आहे ज्योत्स्ना. Prakam creations and recipesच्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे आज आपण बनवणार आहोत walachi usal. हे कडवे वाल आहेत. आपण पावसाळ्यासाठी नेहमीच कडवे वाल वगैरे घेऊन ठेवत असतो आणि पावसाळ्यात भाज्यांचा प्रश्न असतो, त्यावेळेला आपण पटकन होती अशी आणि चवीला सुंदर लागणारी walachi usal आजच्या भागात बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे अर्धा नारळ, त्यानंतर 2 छोटे कांदे घेतलेले आहेत, लसूण, आलं, कोथिंबीर, टोमॅटो हे सगळं वाटण्यासाठी घेतलेलं आहे. ते मी इथे बारीक चिरून घेतलं आहे. तर इथे आता आपल्याला सगळं आधी मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे छान बारीक करून घेणार आहोत. कांदा, आलं, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं एकत्र वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचाभर जिरे आणि अगदी बारीक झाल्यानंतर खोबरं पण बारीक करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून आपण ते वाटण वाटून घेणार आहोत. तर हे कडवे वाल असे असतात, चवीला अतिशय सुंदर लागतात. ते 2 दिवस लागले होते भिजवायला, भिजवून आपण त्याला मोड काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत सगळे निवडून झाल्यानंतर आणि मग त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे आणि अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे आणि उकळायला ते ठेवून दिलेलं आहे गॅसवरती. तर इथे कढई घेतलेली आहे, कढईमध्ये आपण तेल टाकायचं आहे. साधारण 3 चमचे मी इथे तेल टाकलं आहे. त्यानंतर इथे 1 चमचा जिरे, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत 4-5 फोडणीसाठी. छान तडतडले की आपण जे वाटण तयार केलं होतं ओल्या नारळाचं, ते वाटण आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील रेसिपीज तर ते शेअर करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आपण हे वाटण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला ते छान फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस आता आपण मोठाच ठेवलेला आहे. आता एक मिश्रण फ्राय होतं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपण वालामध्ये उकळताना सुद्धा अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, त्या प्रमाणातच आपण इथे मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे 3 छोटे चमचे मी लाल तिखट वापरलेलं आहे, काश्मीरी लाल पावडर आहे. त्यानंतर 1.5 चमचा हळद घातलेली आहे. अशा प्रकारे हे आपण सगळं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. मसाला होतोय तोपर्यंत तिकडे वाल उकळत आहेत आपले. वालाला एक उकळी काढून घ्यायची आहे, ते खूप जास्त नाही शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. नंतर ह्या मसाल्यामध्ये सुद्धा झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यात छान मसाला मुरेल. ते बघा, इथे आपले वाल होत आलेले आहेत, ते खूप शिजवलेले नाही आहेत, अर्धे कच्चेच आहे. तर मी आता गॅस बंद केला आहे आणि तोपर्यंत आपला मसालासुद्धा छान फ्राय झाला आहे. तर कढईला कडा सुटलेले आहेत, मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे आपल्याला. तर आता आपण हे जे वाल उकळून घेतले होते ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेत आणि पाण्याचं प्रमाण आपल्याला किती आमटी करायची आहे त्यानुसार आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर हे व्यवस्थित मी एकजीव करून घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हलवून घेतलं आहे सगळं छान. किती सुंदर तरी आलेली आहे, अतिशय सुंदर walachi usal होते. कडवे वाल चवीला खूपच सुंदर लागतात. पावसाळ्यात करण्यासाठी झटपट होणारी अशी ही रस्सा भाजी आहे walachi usal. तर पाण्याचं प्रमाण आपण आपल्याला किती रस्सा करायचा त्याप्रमाणे टाकायचं आहे. तर इथे मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता गॅस मोठा करून झाकण ठेवून उकळी काढून घेणार आहे. ते बघा, आता 5 मिनटं झालेले आहेत, छान उकळी आलेली आहे, वाल पण अगदी छान शिजलेले आहेत.
इथे मी 3 ते 4 कोकम घेतले होते, ते पाण्यामध्ये धुवून भिजवून ठेवले होते. तर ते कोकम आपण त्याच्यामध्ये घालून घेतलेत, त्याच्यामुळे आंबटपणा येतो आणि चवसुद्धा खूप सुंदर लागते. त्याच्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर तयार आहे आता आपली walachi usal. तुम्ही पण अशी उसळ करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आपण ही बाउलमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा किती सुंदर आमटी झालेली आहे, त्याचा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. चवीला सुद्धा चविष्ट लागणारी अशी ही walachi usal.